शिवसेनेचे आमदार अमोल खताळ व माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यातील संघर्ष सध्या तीव्र झाला आहे. असे असताना रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संगमनेरमध्ये येत आमदार अमोल खताळ यांची बाजू लावून धरली. तुमच्या अमोल खताळला महाराष्ट्रच नाही तर दिल्ली ओळखायला लागली असे म्हणत त्यांनी संगमनेरकरांच्या भावनेला हात घातला. एवढंच नाही तर आपल्या परखड भाषणात त्यांनी आमदार अमोल खताळ यांना मंत्रिपद देण्याचे सुतोवाचही केले. एकनाथ शिंदे यांचे भाषण संगमनेरकरांच्या चांगलेच लक्षात राहिले. या भाषणानंतर आमदार खताळ यांची लोकप्रियता आणखी वाढली अशा चर्चा सुरू झाल्या. संगमनेरमध्ये नेमकं काय घडलं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या आठवड्यात संगमनेर जवळील घुलेवाडीत राडा झाला. हिंदुत्ववादी महाराज म्हणून समजल्या जाणाऱ्या संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनात गदारोळ झाला. या कीर्तनात माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी राडा केल्याचा आरोप सत्ताधारी आमदारांसह भंडारे महाराजांनी केला. त्यानंतर संगमनेर अचानक पेटले. या दोन्ही गटातील संघर्ष अजूनही सुरूच आहे. सत्ताधारी व विरोधक अशा दोघांनीही या प्रकारानंतर निषेध मोर्चे काढत आपापल्या भावना व्यक्त केल्या. येत्या तीन चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी संगमनेरमधील वातावरण चांगलेच पेटले आहे. याच राड्याच्या पार्श्वभूमीवर रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संगमनेरचा दौरा केला. या दौऱ्यातील भाषणात शिंदे यांनी आमदार खताळांवर चौफेर स्तुतिसुमने उधळत त्यांच्या पाठीशी ठाम उभे असल्याचा उल्लेख केला. निवडून आल्यावर अमोल खताळ हा जायंट किलर ठरला. याच जायंट किलरला सुपर जायंट किलर करायचं ना असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी आमदार अमोल खताळांच्या मंत्रिपदाचे संकेत दिल्याच्या चर्चा वाढल्या. शिवाय मीच काय पण अख्खं मंत्रिमंडळ अमोलच्या पाठीशी उभं आहे असंही एकनाथ शिंदेंनी आपल्या भाषणात सांगितलं. एकनाथ शिंदे म्हणाले, संगमनेरमध्ये साखर कारखाना, दूध संघ, संस्था सगळ्या त्यांच्याच होत्या. दूध पण माझे, चहा पण माझा, बिस्किट देखील माझे, मग जनतेचं काय म्हणून तुम्ही एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडून दिले. अमोलने एकच मारली पण सॉलिड मारली. दिल्लीत त्याची चर्चा आहे. चारशे चाळीसचा झटका विरोधकांना दिला तरी ते त्यातून बाहेर येत नाही. अजूनही वोट चोरी झाली म्हणतात, मात्र गेल्या पन्नास साठ वर्षात त्यांनी काय काय चोरलं, कितीतरी भ्रष्टाचार केला याचा हिशोब नाही. दोन हजार चौदा पूर्वी तर भ्रष्टाचाराची रांगच होती. त्यांचा मेंदू आणि स्वाभिमान आणि अभिमान देखील चोरीला गेला आहे असे म्हणत शिंदे यांनी थोरातांना आरसा दाखवला. शिंदे पुढे म्हणाले की आम्ही संजय गांधी योजनेचे पद अमोलला दिले, त्याने संधीचे सोने केले, त्यांनी निराधारांना आधार दिला. संधीचे सोने करणारा आमदार कोण तर अमोल खताळ. अमोल खताळला महाराष्ट्रच नाही तर दिल्लीही ओळखायला लागली आहे. तुमच्या या जायंट किलरला सुपर जायंट किलर करायचंय ना असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी आमदार अमोल खताळ यांच्या मंत्रिपदाचे संकेत दिले. एकनाथ शिंदे यांच्या भाषणानंतर आमदार खताळ यांना आगामी काळात किमान राज्यमंत्री बनण्याची संधी मिळेल अशा चर्चा सुरू झाल्या. या कार्यक्रमाला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित राहू शकले नाही. एका पुरस्कारासाठी मंत्री विखे हे लंडनला गेले होते, परंतु उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात मंत्री विखेंचेही कौतुक व आभार मानले.
ते म्हणाले, अमोल खताळ हा नवीन व्यक्ती होता, त्यांना अचानक उमेदवारी दिली गेली. खऱ्या अर्थाने त्याचे श्रेय मंत्री विखेंना जाते. खताळ यांच्या हाती अचानक धनुष्यबाण दिला गेला व त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी विखेंनी घेतली. जो शब्द विखेंनी दिला होता तो खरा केला. विखे पिता पुत्रांमुळेच हा विजय सुकर झाला. त्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षात नगर जिल्ह्यात किमान तेवीस जणांना मंत्रिपदाची संधी मिळाली. त्यात बाळासाहेब भारदे, बी जे खताळ, रामराव आदिक, शंकरराव कोल्हे, गोविंदराव आदिक, दादासाहेब रुपवते, मधुकर पिचड, बाबूराव भारसकर, बाळासाहेब थोरात, राधाकृष्ण विखे अशा दिग्गजांचा समावेश होता. शिवाय अलीकडच्या काळातील बबनराव पाचपुते, शिवाजीराव कर्डिले, अण्णासाहेब म्हस्के, अनिल राठोड, शंकरराव गडाख, प्राजक्त तनपुरे यांनाही ही संधी मिळाली होती. याच पंक्तीत आता आमदार अमोल खताळ बसतील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.